Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नावं मुद्दामून या ठिकाणी वाचून दाखवतो. सुरेश वेळाळ, पांडुरंग कोंडे, इस्माईल मुजावर, गोविंद जंगम, मुबारक डांगे, हफीज शेख, गंगाराम भोसले, केरू भोसले, भाऊ डफळे, वहिदा कागदी. कुणाचे होते? सर्व समाजाचे अतिक्रमण होते. भूमिका ही विशालगडवरचे अतिक्रमण निघण्याबद्दल कुणाची भूमिका नाही अशातला विषय त्या ठिकाणी नव्हता. माझा प्रश्न काल देखील होता की कोर्टाचं कारण सांगून ही अतिक्रमण चौदा तारखेपर्यंत कशी थांबली? मग कोर्टाचा स्टे होता तर महाअभियुक्तांनी परवानगी कशी दिली या अतिक्रमण काढायची पंधरा तारखेला? म्हणजे हे सगळं घडवायचं होतं आणि मग ते घडल्यानंतर आम्ही कारवाई करून स्वतःला हिरो करण्याचा प्रयत्न या राज्यातल्या सत्ताधारी मंडळींनी त्या ठिकाणी केला. यात नुकसान काय झालं? नुकसान महाराष्ट्राचं झालं. जी या कोल्हापूरचं फॅब्रिक आहे, जे या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभावाचं फॅब्रिक आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली तो घटनेला या ठिकाणी बाजूला सारणारा प्रकार आज त्या ठिकाणी घडला. आज सत्ता पक्षातलं उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेत, तेही कुणाला न कळवता आलेत. आम्ही आमदार आहोत, खासदार आहोत, एखादी बैठक त्यांनी घ्यायला पाहिजे होती. इथं काय चाललंय काय नाही सगळ्यांशी चर्चा करायला पाहिजे. ते आलेले आम्हालाही माहित नाही, आम्ही माध्यमातून बघतोय ते आलेले आहेत. ठीक आहे, आले तर आता त्याची माहिती त्यांनी घ्यावी, कारवाई कुणावर करणार हे घ्यावं. आज जी चितावणीखोर करतायत किंवा आज पत्रकार परिषदा घेऊन याचं समर्थन करतायत, ह्यांची मुलं तिथं त्या ठिकाणी कुठं गेलेली नाही, ते व्लॉग काढत फिरतायत, ते लॉक काढत घरात फिरतायत, ते कुठं तिथं जात नाहीत. हिंदुत्व जपण्यासाठी, हिंदुत्वाचा पुळका असण्यासाठी ते कुठं जाताना आपल्याला दिसत नाहीत. आज जी काही मुलं त्या ठिकाणी आहेत त्यांना पुढं बहुजनातली मुलं पुढं करायची आणि आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. काही बालिश माणसं वक्तव्य करतायत. आम्ही उद्या सकाळी आदरणीय शाहू महाराजांनी त्या ठिकाणी भगिनी पुढची सांगते, माझ्या कानातलं काढून घेतलं, महाराज मला सांगतायत तिच्या कानातलं सुद्धा बंटी काढून घेतलं हे मला सांगतायत. आणि त्यावेळी दोन्ही हात वर गेल्यावर ते माफी मागतायत अशा पद्धतीचं व्हॉट्सअप फिरवणं. आम्ही उद्या त्या संदर्भातला गुन्हा या ठिकाणी दाखल करतोय. आम्ही काँग्रेसच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं ज्यांनी हे या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यावर त्या ठिकाणी पे फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर टाकलेलं आहे, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करा अशी मागणी त्या ठिकाणी करणार आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की खोटं बोलायचं काम ही मंडळी सातत्यानं त्या ठिकाणी करताय. आणि म्हणून आज आम्ही गेल्यानंतर इंडिया आघाडी आपण सगळे गेल्यानंतर मग संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केली. प्रशासन एवढं एवढं निष्ठुर प्रशासन कधी झालं मी माझ्या आयुष्यामध्ये बघितलंय. मी एकोणीस वर्ष आमदार आहे. ज्यावेळी संकट येतं, एखादी गोष्ट होते, त्यावेळी प्रशासन तत्परतेनं कामाला लागतं. मग त्यांना निवारा देण्याची व्यवस्था असू दे, एखादं धान्य देण्याची व्यवस्था असू दे, स्टँडिंग जी आर आहेत की ताबडतोब व्यवस्था केली पाहिजे म्हणून. परंतु इथं आम्ही गेल्यानंतर त्या दिवशी रात्री जिल्हाधिकारी महाराजांना आणि आम्हाला सांगतायत आज संध्याकाळी जेवणाची व्यवस्था लोकांची त्या ठिकाणी करतो. म्हणजे हे सगळं सुनियोजित या ठिकाणी आहे. माझी कोल्हापूरकरांना विनंती आहे, हे वेगळ्या पद्धतीनं आज माझ्यावर काही लोक टीका करतायत, हे आधी कसं बोलतायत, त्या सगळ्या बालिश लोकांना मला सांगायचं, मी सहा वर्ष गृह खात्याचा मंत्री होतो. या राज्यामध्ये गृह खातं मी सहा वर्ष सांभाळलेलं आहे. मला थोडीफार ज्ञान आहे, माझी थोडीफार माहिती असते, वातावरण काय चाललेलं आहे, एकूण वेगवेगळ्या पद्धतीतनं प्रसार माध्यमातून काय होतंय, ही सगळी माहिती सामान्य माणसं आम्हाला भेटत असतात, सांगत असतात. आणि एखादा सुतोवाच केला तर तो राजकीय आरोप करण्यापेक्षा त्यातून चांगलं काही घेता येतं का बघणं गरजेचं आहे. जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये शंभर टक्के फेल झालेले आहेत. आमची प्रशासनाला उपमुख्यमंत्र्यांनी जर संध्याकाळपर्यंत जाण्यापूर्वी खासदार साहेब आम्हाला वेळ द्यावी अशी तुमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना विनंती आहे, कारण की डायरेक्ट कॉन्टॅक्ट तर त्यांचा आमचा नाही. निदान विशाळगडवरून आल्यानंतर कोल्हापुरात येणार असतील तर आम्हाला बोलवून घ्यावं. आमदार म्हणून खासदार म्हणून आमचा अधिकार आहे, हक्क आहे. उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पक्षाचे अध्यक्ष म्हणून ते इथं आलेले नाहीत, तरी आम्हाला बोलवून घेतलं पाहिजे, आमच्याशी चर्चा, आमची बाजू ऐकून घेतली पाहिजे, काय नेमकं घडलेलं आहे. आलेत त्याचं स्वागत आहे, चांगली गोष्ट आहे. निदान सरकारच्या वतीनं कोणतरी त्या ठिकाणी बाजू घेण्यासाठी किंवा ते ऐकण्यासाठी किमान तिथं आलेले आहेत. आमची विनंती आहे इंडिया आघाडी म्हणून जिल्हा पोलीस प्रमुखांना ताबडतोब बदललं पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. हे आमची भूमिका. हे आमचं आंदोलन असंच चालू राहणार. आज आम्ही इथं बसलोय, हे सद्भावना दौड काढण्यामागचा उद्देशच एवढा होता की समाजामध्ये मेसेज जाणं गरजेचं आहे की कोल्हापूरकर म्हणून आपण एक आहोत आणि ती एकी दाखवण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. ज्या ज्यावेळी कोल्हापूरवर या ठिकाणी संकट येतंय त्या त्यावेळी आपण एकत्रित येतो हे दाखवून देण्याचं काम आपण करतोय. उद्या इम्तियाज जलील एम I एमचे येणार आहेत, त्यांनाही आमची विनंती आहे तुम्ही येऊ नका. कोल्हापूरकर आम्ही सक्षम आहोत या सगळ्या गोष्टीला समर्थपणे. पुन्हा आम्हाला इथं नवा वाद या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नको. आमची विनंती आहे त्यांना की तुम्ही या ठिकाणी येऊ नका, आम्ही कोल्हापूरकर सक्षम आहोत. बाहेरून बाहेरून येऊन कुणीतरी आम्हाला सांगावं, एवढा राजर्षी शाहू महाराजांचा विचार कमी नाही आहे, तो अजून आमच्या मातीत आहे, आमच्या रक्तात आहे. तो विचार आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया, एवढीच विनंती करतो. अजून बरंच बोलण्यासारखं आहे, खरं पाऊस नाही आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी निघावं असं मला वाटतं. यानंतर आदरणीय महाराज मीडियाला काही बोलणार असतील तर ते ते विचारणार आहेत, ते बोलतील आणि ताबडतोब आपण निघायचं आहे. भाषण ते करणार महाराज म्हणजे नाही करत.
दीड वर्षात सद्भावना रॅली काढण्याचा हा प्रसंग इथे कोल्हापुरात आला आहे. हा यायला नको होता, पण तो आला आहे आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे, सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे, हे मुद्दामून चिघळवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे.
कुठेतरी विशाळ स्तरावर इंडिया आघाडीने त्या ठिकाणी मदत केली, मात्र इंडिया आघाडीने केलेली मदत ही ढोंगीपणाची मदत होती अशा पद्धतीचा एक इंडिया आघाडीने जी मदत केली त्या ठिकाणी ढोंगीपणाची मदत होती अशा पद्धतीचा आरोप.
अरे महेश हलू मदत मदत जरासं खाली घ्या.
ढोंगी पदाचा प्रश्न येतच नाही. मदत म्हणजे मदतच आहे, कमी आहे किंवा जास्त आहे, पण मनापासून जेव्हा वाटतंय आपल्याला मदत करावी तेव्हा आपण जाऊन मदत करतोय.
जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या पत्नीची वारंवार मागणी करण्यात येते आहे. ही दंगल थांबवता आली असती, मात्र कुठंतरी याला खतपाणी घातले जाते असं वाटतं.
दंगल निश्चित थांबवता आली असती, त्यात काही प्रश्नच नाही आहे. आणि त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं.
अ, राजघराण्यात दोन भूमिका पाहायला मिळतात अशी टीका होत आहे, काय सांगायला लागेल?
दोन भूमिका वेगवेगळ्या व्यक्तींची राहू शकते आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली.
ठीक आहे. महाराज, गजापूरला तुम्ही ज्या वेळेला महिलांच्या व्यथा ऐकून घेत होता, त्यांच्या कानातलं काढून घेतलं असं सांगत असताना तुम्ही बंटी पाटलांना दोन्ही कानाला हात लावून सांगत होता की बंटी यांच्या कानातलं पण काढून घेतले.
जरा एक मिनिट, जरा एक मिनिट, जरा थांबा. ही लोक जरा थांबा ना जरा.
मात्र विरोधकांच्याकडून तुम्ही अ, त्या मुस्लिम समाजाची माफी मागायला लागले असं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, काय सांगाल?
तो चुकी चुकीचा आहे. त्यावेळेस काय होतं, मी स्वतः व्हिडिओ प परत एकदा बघितला. तिथं काय चालू होतं, सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोरजोरात बोलणं चालू होतं, ऐकू येत नव्हतं काही. तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टिकोनातून जरासं असं केलं, हात वर केले.
तुम्ही कानाला हात लावून माफी मागताय असा आ- आ- आरोप आणि व्हिडिओ व्हायरल केला आहे.
असा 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 त्यांनी अर्थ घेतला. आपण त्यांची माफी मार मागण्यासाठी गेलो होतो, आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो.
महाराज, खरं तर उद्या एम I एमचे इम्तियाज जलील कोल्हापुरात येत आहेत. खरं तर या निमित्तानं मुस्लिम कोल्हापुरातले.
मी असा ऐकतोय की त्यांनी इथं येणार नाही म्हणून असं कळवलं आहे.
विरोध आणि कोल्हापूरमधल्या नगरीमधल्या लोकांना बदनाम करण्याचा डाव सुरू आहे का विरोधकांच्याकडून? हे असं.
अर्थातच जोपर्यंत त्यांना कोल्हापूर आपल्या ताब्यात घेता येत नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्र त्यांना घेता येणार नाही हे त्यांना निश्चित माहीत आहे.
महेश हलू नकोस की. चला.